जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया आजचे 11 मे शनिवार लासलगाव येथील कांदा मार्केट. काय मार्केटमध्ये आवक आलेली आहे, किती भाव भेटले आहे, सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आताच एक लाईक करा. बाजार समिती लासलगाव, दिनांक आहे 11 मे 2024, वार शनिवार. एकूण कांदा आवक आहे 35 गाडीची आवक आहे. कमीत कमी दर भेटला आहे 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 1500 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2101 रुपये क्विंटल. आज बाजारभाव स्थिर स्वरूपात पाहण्यास मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आताच एक लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा, कारण आपला व्हिडिओ त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे. चला तर भेटू पुढच्या नवीन अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.